आज आपण खास करून हिवाळा विशेष इडलीचं पीठ कसं परमिटेशन करायचं, इडलीचं पीठ आंबवताना कोणती काळजी घ्यायची आणि इडली करतानासुद्धा कोणती काळजी घ्यायची, ह्या अशा बेसिक आपण सात आठ टिप्स मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. सगळ्यात पहिलं मी इथे इडलीसाठी रेशनचं तांदूळ किंवा इडली जो राईस असतो उकडीचा तांदूळ तो इथे घ्यायचा आहे. त्यानंतरनं सफेद उडदाची डाळ, पोहे आणि मेथीचे दाणे आवर्जून आपल्याला यामध्ये घालायचं. इडली बनवताना सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे डाळ तांदळाचं प्रमाण कसं आणि किती घ्यायचं. तर एखादी वाटी तुम्ही घरातली घ्यायची, त्या वाटीने तांदूळ व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. आता हे प्रमाण किती घ्यायचं आहे तर एखादी मोठी वाटी घ्या तुम्ही, जर तुम्हाला जास्त इडलीचं पीठ बनवायचं असेल किंवा कमी बनवायचं असेल तर छोटी वाटी वापरा. पण हे प्रमाण आपल्याला तीनास एक घ्यायचं आहे. म्हणजे जर तुम्ही तीन वाट्या तांदूळ घेतलं तर एक वाटी तुम्हाला सफेद उडदाची डाळ घ्यायची आहे आणि त्याच वाटीने तुम्हाला डाळीचं आणि तांदळाचं माप मोजून घ्यायचं आहे. एवढं जरी तुमच्या लक्षात राहिलं तरी तुमची इडली कधीच फसणार नाही याची खात्री मी तुम्हाला देईल. आता तीन वाट्या इथे मी तांदूळ मोजून घेतलेले आहे. त्याच वाटीने आपण एक वाटी सफेद उडदाची डाळ आणि पोहे खायचा जो चमचा आहे तो एक चमचा मेथीचे दाणे आणि त्याच वाटीने एक वाटी पोहे आपल्याला इथे घ्यायचे. पोह्यांमुळे इडली हलकी होते आणि खाताना घशामध्ये अजिबात गुंतत नाहीये. तरी पण एवढं सगळं प्रमाण आपण घेतलं तरी काय कधी कधी काय होतं, इडली कोरडी बनते आणि मग ती घशामध्ये अटकते. तर ही टीप आपण पुढे बघणार आहे. तर इथे त डाळ तांदूळ स्वच्छ तीन चार पाण्याने चोळून चोळून आपल्याला इथे धुवून घ्यायचं आणि नंतरनं आपल्याला इथे पोहेसुद्धा धुवून घ्यायचे आणि धुतलेल्या डाळ तांदळामध्ये घालून घ्यायचं. आता थंडीचा दिवस चालू आहे, सगळ्यात महत्त्वाचं डाळ तांदळाचं प्रमाण आपल्याला किती घ्यायचं आहे तर तीनास एक घ्यायचं आहे. दुसरी टीप, थंडी चालू आहे, पीठ पटकन आंब आंबलं जात नाही, व्यवस्थित फुगलं जात नाही, त्यामुळे आपली इडली बिघडते. कोमट पाणी करायचं आहे आणि कोमट पाण्यामध्ये आपल्याला जवळजवळ आठ तास तरी डाळ तांदूळ भिजायला घालायचे. हे झाल्या दोन स्टीप आपल्या इथे झालेल्या आहे. तिसरी स्टीप आपण इथे बघणार आहे. आता इथे सात आठ तासानंतरनं आपलं डाळ तांदूळ चांगलं भिजलं गेलेलं आहे. आता इथे आपल्याला डाळ तांदूळ अजिबात धुवून घ्यायचं नाही आहे किंवा ते पाणीसुद्धा आपल्याला बदलायचं नाही आहे. डाळ तांदूळ वाटत असताना आपल्याला त्याच डाळ तांदळातलं भिजवलेलं जे पाणी असतं तेच पाणी यामध्ये घालायचं. त्यामुळे काय होतं, आपलं जे पीठ असतं ते व्यवस्थित आंबलं जातं. आता एखाद्या झाऱ्याने असं निथळून आपल्याला हे डाळ तांदूळ घ्यायचं आहे आणि त्याच पातेल्यामधलं थोडंसं पाणी घालून आपल्याला रवळसर असं आपल्याला हे दळून घ्यायचं आहे. इडलीसाठी आपण पीठ वाट वाटतोय त्यामुळे आपल्याला यामध्ये एक चमचा साखर घालायची. साखरेमुळे सुद्धा पीठ चांगलं आंबलं जातं, व्यवस्थित जाळी पडते आणि इडली खायला एकदम छान लागते. पातेल्यातलं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. इडलीसाठी पीठ वाटून घेतोय त्यामुळे आपल्याला हे एकदम फाईन असं बारीक वाटायचं नाही, जसं आपण डोशाला वाटतो तसं नाही, तर हलकंसं ते दाणेदार वाटलं पाहिजे असं आपल्याला हे इथे वाटून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या पद्धतीने पीठ आपल्याला घट्टसर वाटून घ्यायचं आहे. पाण्याचं प्रमाण आपल्याला इथे जपून वापरायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता पिठाचं टेक्स्चर मी तुम्हाला दाखवते. चमच्यावरती आपण बोट फिरवलं की आपल्याला हलकंसं ते रव्यासारखं त्यामध्ये छोटे छोटे कण आपल्या बोटाला जाणवले पाहिजे असं पीठ आपल्याला इथे वाटून घ्यायचं आहे. ही एक स्टेप तुम्हाला इथे आवर्जून लक्षात ठेवायची आहे. त्यानंतर आपण इथे सगळा डाळ तांदूळ याच पद्धतीने इथे वाटून घेणार आहे. आता एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, वाटलेलं पीठ आपल्याला यामध्ये काढायचं आहे. शक्यतो पीठ फुगण्यासाठी जागा भरपूर पाहिजे म्हणून मी इथे मुद्दामून एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. थंडीचे दिवस चालू अस असल्यामुळे जरासं मोठं पातेलं घेतलेलं आहे, म्हणजे पीठ व्यवस्थित पसरलं जातं आणि आंबवण्यासाठी सुद्धा पिठाला फुगून वर येण्यासाठी जागा जरासा जास्त भेटते. तर या पद्धतीने आपलं डाळ तांदूळ वाटून तयार झालेलं आहे. आता एरवी मी काय करते, उन्हाळा जर चालू असेल तर तेव्हा मी डाळ तांदूळ वाटून घेतलं की पिठामध्येच मी इथे मीठ मिक्स करत असते. पण इथे हिवाळा चालू आहे, थंडीचे दिवस चालू असल्यामुळे मीठ आपल्याला इथे घालायचं नाही. तर ते कधी घालायचं ते मी तुम्हाला इडली बनवताना सांगणार आहे. पण इथे तेल घातल्यामुळे काय होतं, इडली कोरडी होत नाही, कशामध्ये खाताना गुदारा लागत नाही किंवा अटकत नाही आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इडलीचं पीठ व्यवस्थित फुगलं जातं. जर तुम्ही साऊथ इंडियन अन्नाच्या गाडीवरती जर तुम्ही कधी किंवा साऊथ इंडियन स्टॉलवरती जर तुम्ही कधी इडली खाल्ली असेल तर त्या इडलीला एक चांगली अशी चमक असते, हलकी असते. असं वाटतं की त्यांनी तेल किंवा तूप त्या इडलीला असं चोळून ठेवलेलं आहे, अशी ती तेलकटसुद्धा दिसत असते आणि चमक पांढरं शुभ्र अशी ती दिसत असते. तर ही टीप तुम्हाला इथे आवर्जून वापरायची आहे, जी आजपर्यंत यूट्यूबवरती कोणीही तुम्हाला सांगितली नसेल. हाताने चांगलं पाच सहा मिनटं पीठ फेटून घ्यायचं आणि झाकण ठेवून वरून एक कपडा घालून एखाद्या उभेच्या ठिकाणी आपल्याला हे पीठ ठेवून द्यायचं साधारणतः बारा तास. हिवाळा चालू असल्यामुळे साधारणतः बारा किंवा तेरा तास हे पीठ आंबवायला तुम्हाला इथे ठेवायचं आहे. उन्हाळा जर असेल तर एवढा वेळ लागत नाही, अगदी आठ नऊ तासामध्ये पीठ चांगलं आंबलं जातं, पण हिवाळ्यामध्ये मात्र तसं होत नाही. त्यामुळे हिवाळ्यामध्ये साधारणतः बारा किंवा तेरा तास तरी हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी झाकून ठेवायचे. आता तेरा तासानंतरनं जवळजवळ हे पीठ आपलं इथे आंबवण्यासाठी एवढा वेळ लागलेला आहे. पीठ तुम्हाला इथे दिसत असेल चांगलं वरती असं फुगून आलेलं आहे. अर्ध्या पातेल्यापेक्षा वरती पीठ चांगलं फुगून आलेलं आहे. आता इडलीसाठी आपण हे पीठ बनवले, त्यामुळे हे पीठ आपल्याला जास्त आता इथे फेटायचं नाही. जर तुम्ही जास्त डोशासारखं पीठ फेटून घेतलं तर इडलीला जाळी अजिबात पडणार नाही किंवा इडलीत जे असे कण दाणेदार असतात तसं अजिबात तुमची इडली होणार नाही, मग इडली तुमची इथे फसली जाईल. आता आपण इथे इडली बनवायला घेणार आहे, तेव्हा मी चवीप्रमाणे इथे मीठ घालून घेतलेले. म्हणजे मीठ मी कधी घातलेलं आहे, इडली बनवायला घ्यायची आहे तेव्हा पिठामध्ये मी मीठ घालून घेतलेले. उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे ही टिपसुद्धा तुम्हाला इथे लक्षात ठेवायचे. अनेक जणींच्या मला कमेंट आलेल्या की ताई आमची इडली जाळीदार होत नाही आहे, हलकी होत नाही आहे, तिला एक चमक नसते, चिवट होते, पीठ आमचं व्यवस्थित आंबलं जात नाही, आम्ही कितीही तास ठेवलं तरी. ह्या छोट्या छोट्या टीप तुम्ही जर इडली बनवताना लक्षात घेतल्या तर इडली कधीच फसणार नाही. आता इडली बनवायला घ्यायची आहे. सगळ्यात पहिलं इडलीच्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे आणि पाणी मी उकळायला ठेवलेलं आहे. इडलीचं पात्र लगेच भांड्यामध्ये ठेवलं आणि तिला एक वाफ पटकनी भेटली तर इडली चांगली फुलते आणि तिला जाळी तयार होते. आता इडली पात्राला भरपूर तेल लावून घ्यायचं, म्हणजे इडली तुमची कोरडी अजिबात होत नाही आहे आणि पटकनी भांड्यातून निघली जाते. आणि व्यवस्थित असं बरोबर इडलीच्या जा साच्यामध्ये जेवढं भरेल तेवढं पीठ आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे आणि हे इडली पात्र आपल्याला लगेच इडलीच्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचं. आता कधी कधी काय होतं, आपण सगळं करतो, मी सांगितलं ह्या टिप तुम्ही फॉलो करणार आहे आणि केल्या, पण काय होतं इडली उकडताना जर आपल्याकडून ही चूक झाली तर मात्र इडली तुमची कोरडी होऊ शकते. इडली फक्त आपल्याला आठ ते दहा मिनिटंच उकडून घ्यायची आहे. आठ दहा मिनिटानंतर ना इथे गॅस बंद करायचा, व्यवस्थित इडली उकडली की नाही चेक करायची. इडली उकडायला एवढा वेळ अजिबात लागत नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. तुम्हाला कोणी कितीही सांगेल की दहा मिनटं, पंधरा मिनटं, वीस मिनटं इडली उकडून घ्यायची आहे, तर अशी चूक अजिबात करायची नाही. फक्त आठ किंवा दहा मिनटं इडली मोठ्या गॅसवरती उकडून घ्यायचं, गॅस बंद करायचा, चेक करायचं, दोन मिनटं परत झाकण ठेवायचं, वाफेवरती जरासा इडली चांगली मुरून द्यायची आणि दोन मिनिटानंतर ना मग तुम्हाला परत इडलीची जी पात्र आहे ती अशी बाहेर काढून घ्यायची. आता आपण इडलीच्या भांड्यातून इडली पात्र काढून घेतलेले आहे, पण गरम असताना इडली काढायची घाई अजिबात करायची नाही, तर इडली इथे गार होऊन द्यायची थोडीशी दोन तीन मिनटं आणि मग आपल्याला इडली पात्रातून इडली काढून घ्यायची. जर तुम्ही गरम असतानाच काढायला गेला तर इडली हलकी असते आणि ते पीठ एकदम मुलायम असतं. अशा वेळेस इडली हाताला असा गोळा होऊन येऊ शकतो, व्यवस्थित तिला आकार येऊ शकणार नाही. छान अशी जाळीदार इडली झालेली आहे, तुम्ही इथे बघू शकता, हलकी झालेली आहे, छान असं जाळी तिला तयार पडलेली आहे, पांढरं शुभ्र झालेली आहे. हाताने म्हटलं तरी ती सहज निघते, भांड्याला अजिबात चिटकत नाहीये, खाताना अजिबात घशामध्ये चिटकणार नाहीये. आणि दुसरी गोष्ट म्हणजे इडली एकदम अशी तेल लावल्यासारखी अशी तिला चकाकी चमक आहे. आता तेलाच्या जागी तुम्ही इथे तूपसुद्धा वापरू शकता, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. ह्या छोट्या छोट्या स्टेप तुम्ही जर लक्षात ठेवल्या तर तुमचीसुद्धा इडली छान होणार आहे. परत एकदा सांगते इडली कशी बनवायची आहे. डाळ तांदळाचं प्रमाण घ्यायचं आहे तीनास एक, म्हणजे तीन वाट्या जर तांदूळ घेतलं तर एक वाटी तुम्हाला सफेद उडदाची डाळ, एक वाटी तुम्हाला पोहे आणि एक चमचाभर मेथीचे दाणे घेऊन तुम्हाला डाळ तांदूळ स्वच्छ धुवून कोमट पाण्यामध्ये भिजत घालायचं आहे. तेरा तास तरी तुम्हाला इथे इडलीचं पीठ आंबवायला आवर्जून ठेवायचं आहे. थोडीशी साखर, थोडंसं तेल घाला. सगळ्या शेवटी तुम्ही इडली बनवताना मीठ घाला आणि दहा मिनटं इडली उकडून घ्या. बघू शकताय पांढरं शुभ्र प्लेन चकाकी चमकदार अशी आपली इडली बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.